तर आपला परिचय काय आहे आणि लातूरमधून तुम्ही कुठल्या पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि तुमचं निवडणूक चिन्ह काय आहे?
नमस्कार, मी प्रवीण माधव जोहारे, स्वराज्य सेना पक्षामार्फत मी अधिकृत उमेदवार लोकसभेचा आहे लातूर जिल्ह्यामध्ये आणि माझं निवडणूक चिन्ह आहे गॅस शेगडी.
बरं, लातूरचे जे प्रश्न आहेत ते बेरोजगारीचा प्रश्न किंवा मग ऊसतोडणी कामगाराचा प्रश्न किती भयंकर आहे आणि या निमित्ताने तुम्ही मतदारांना काय आव्हान केलं आहे?
प्रश्नांच्या अगोदर मला एक सांगावंसं असं वाटतं, मी एक स्वतः अगोदर उमेदवार अर्ज भरण्याच्या अगोदर मी एक नाराज मतदार आहे. नाराज मतदार याच्यासाठी म्हणतोय, जनसामान्यांची भावना, सर्वसामान्यांची भावना अशी झालेली आहे सर्व राजकीय पक्षांची, सत्ता उपभोगलेले आणि सत्तेवर असलेले. त्याचं कारण असं की एक उदाहरणासह मला थोडंसं सांगावं वाटतं की माझ्या रात्री घरी चोरी झालेली आहे. मी रात्री चोराला बघितलेला आहे. तो चोर माझ्यासमोरून निसटून गेलेला आहे माझ्या हातून आणि मी सकाळी पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेलेलो आहे. तक्रार दिल्यानंतर मी बघितलो त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये बसलेला जो पोलीस आहे तोच चोर आहे. अशा प्रकारची परिस्थिती सध्या राजकीय घडामोडींची झालेली आहे. आणि दुसरा मुद्दा मला महत्त्वाचा असं सांगू वाटतो की मी स्वतः कमळाला मतदान केलेलं आहे ज्यावेळेस पंतप्रधान मोदी साहेब झाले. त्याचं कारण सांगतो, मला कमळ दुरून स्वच्छ वाटलं. त्यांचे खूप असे जे अजेंडा होता की 15 लाख तुम्हाला भेटणार, हे होणार, ते होणार, ते कमळ मी कमळाला बघितल्यानंतर त्याच्या जवळ गेलो आणि त्यानंतर मला 15 लाखाचं गाजर भेटलं. आणि त्या अगोदरचा विचार जर करायला गेला तर एखादी पक्ष जो आहे हाताचा विचार करायला गेला मी तर हात अगोदरच कोळशाने काळे झालेले होते, त्यांच्या हातात हात द्यायला मला बरं वाटलं नाही, म्हणून मी कमळाकडे गेलो होतो. त्यानंतर राजकीय परिस्थिती अशी झालेली आहे की घडीची तुतारी झालेली आहे, धनुष्याचं मंथन होऊन मशाल झालेली आहे. अशा प्रकारची राजकीय परिस्थिती, मी संभ्रम झालो, मतदार म्हणून संभ्रम झालो आणि त्यामुळं मला उमेदवारी अर्ज दाखल करावा लागला. कुठेतरी ही माझी छोटीशी सुरुवात आहे आणि या माध्यमातून लातूर लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनी मला लोकसभेमध्ये पाठवतील हा माझा खूप दृढ निश्चय आणि विश्वास आहे सर्व मतदार बंधूवर.
म्हणजे तुमचं असा आरोप आहे का की जे प्रस्थापित उमेदवार आहेत, जे राष्ट्रीय पक्षांचे आहेत, त्यांनी मतदारांना खोटे आश्वासन आणि फेक कमिटमेंट देऊन दिशाभूल केली आणि लातूरकरांचं भ्रमनिरास केला?
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. मला हेच म्हणायचं आहे, सत्ता उपभोगलेले आणि सत्तेवरचे यांचे पूर्ण जे सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न आहेत, ऊसतोड कामगारांचे प्रश्न आहेत, औद्योगिक जे आहेत, तर औद्योगिकमध्ये यांनी कुठला प्रोग्रेस केलेला नाही. आता लातूरसारख्या मोठ्या जिल्ह्याच्या ठिकाणी जो रेल्वे बोगीचा जो प्रोजेक्ट आहे त्या ठिकाणी नोकर भरती जी आहे ती स्थानिक भूमिपुत्रांना भेटली पाहिजे होती. बरेच लोक बाहेरून बाहेर परराज्यातून त्या ठिकाणी भरती करण्यात आलेले आहेत.
सगळं सर्वात महत्त्वाचा प्रश्न आता पाहिलेला आहे आपण की जो प्रस्थापित पक्ष होता राज्यकर्ता, त्यावेळेस रेल्वेनं पाणी लातूरला आणलं गेलेलं आहे. या आजपर्यंत याच्यामध्ये लातूरचा सर्वात मोठा पाणी प्रश्न जो आहे तो आजपर्यंत कोणी सोडवलेला नाही आहे काय. आणि सत्ता उपभोगून झाल्याच्या नंतर परत आज मतदारांच्या पाया पडायला येतील सगळे लोक, पण त्या कुठल्याही गोष्टीचा अर्थ नाही. त्यामुळं मी स्वतः उमेदवार झालेलो आहे आणि खरंच आणखीन परत मला सांगावं असं वाटतं की लातूरची जनता मला लोकसभेत नक्कीच पाठवणार हा माझा दृढ विश्वास आहे.
बरं, तुम्ही जे म्हटलं आहे की 15 लाख जे कमिटमेंट केलं होतं ते एक फसवणूक होती आणि मतदारांनी जागृत होऊन मतदान करावं. पण दुसरा प्रश्न असा पडतो की लातूरकर जे आहेत, इथला विजेचा प्रश्न आहे किंवा इथला पाण्याचा प्रश्न आहे तो अतिशय गंभीर आहे आणि हा संपूर्ण देशामध्ये आहे, प्रचलित आहे इथली पाणी समस्या. तुमची उमेदवारी जर बघतो म्हटलं तर तुम्ही हा प्रश्न कसा हाताळणार?
पर्यायी व्यवस्था अशी आहे की जर मेट्रो सिटीला जर पाणी पुरवठ्याच्या सोयी बघितल्या आपण, औरंगाबाद, पुणे, मुंबईसारख्या मोठ्या मोठ्या जलाशयातून त्यांना पाणी येतं, आणि आपल्या लातूरमध्ये बाहेरून पाणी का येणार नाही? आता लिंबोटीसारखं धरण आहे किंवा इतर इतर ठिकाणून पाणी आपल्याला येऊ शकतं, पण त्यांनी आणण्याची प्रक्रिया का करत नाहीत? त्यांचं कारण काय? जर हा प्रश्न सोडला तर त्यांना विकासाचे मुद्दे राहणार नाहीत त्यांच्याकडे आणि परत त्यांना निवडून येण्यासाठी खूप वेगळं मत मांडावं लागणार. याच्यासाठी ते प्रश्न सोडवत नसतील आणि तो मी कसोशीनं सोडवणार आहे लोकसभेत आपण पाठवला तर.
बरं, लातूर पॅटर्न जो आहे, शैक्षणिक पॅटर्न लातूरचा हे अतिशय देशामध्ये प्रसिद्ध आहे. तरी पण इथे मोठ्या ज्या शैक्षणिक संस्था पाहिजे होत्या, IIT, IIM, AIIMS सारख्या संस्था नाही ना इथे लातूरनी खूप मातब्बर नेते देशाला आणि महाराष्ट्राला दिले आहेत. तुम्ही याच्याकडे कसं बघता आणि तुमचं याच्यावरती काय मत आहे?
शैक्षणिक बाबतीत म्हणायला गेलं, मातबर नेते दिलेले आहेत लातूरने, पण लातूरच्या जनतेच्या मनातील प्रश्न जे आहेत किंवा लातूरच्या विकासासाठीचे प्रश्न पूर्णपणे त्यांना पुढं विकास करण्यासाठी किंवा मुद्दे मांडण्यासाठी विषय राहणार नाही ह्या हेतूनं विकास केला गेला नाही, असं माझं परखडपणे त्यांच्यावरती टीका आहे.
बरं, इथले जे लातूर जर सोडला तर ग्रामीण भाग जो आहे हो अतिशय दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जातो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. ही दुष्काळग्रस्त परिस्थिती निवारण्यासाठी तुम्ही कुठल्या कुठल्या स्तरांवरती काम करणार आहात आणि तुमचं काय नियोजन केलं आहे तुम्ही?
सर्वप्रथम सांगायला गेलं तर भौगोलिकदृष्ट्या लातूरला पाण्याचा प्रश्न, त्यामुळं दुष्काळी भाग आणि म्हणजे पावसाचं प्रमाण कमी आहे. आणि करायलाच गेलं तर आता बारामतीसारख्या ठिकाणी पाण्याच्या जलसिंचनाच्या वेळ पूर्वी त्या ठिकाणी सुविधा नव्हत्या, पण आता झालेल्या आहेत. तो पॅटर्न मी या ठिकाणी राबवणार आहे.
बरं, इथले जे बेरोजगारीचे प्रश्न आहेत हे तुम्ही कसे हाताळणार आणि इथे प्रोजेक्ट जे आहेत स्थानिकांना जो रोजगार मिळावा, जो प्रोजेक्ट आला आहे त्याच्यासाठी तुम्ही हा प्रश्न कसा मार्गी लावणार आहात?
नक्की नक्की नक्की. माझा जो अजेंडा आहे, सुशिक्षित बेरोजगार आहे तिथले जे नवतरुण तरुणी आहेत त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी एक माझ्याकडे एक ब्लू प्रिंट तयार आहे.
जे मी लोकसभेमध्ये मला जर संधी दिली तर ते मी लोकसभेमध्ये मांडणार आहे. त्याचं कारण असं आहे की लातूरचं शैक्षणिक पॅटर्न इथून मातब्बर आपले IAS किंवा खूप नोकरवर्ग जास्त आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्या दृष्टिकोनातच मी प्रयत्न करेन की आपले सुशिक्षित बेरोजगारांना कसा रोजगार भेटेल याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
बरं, इथले जे कोरोनानंतरच्या ज्या इंडस्ट्री आहेत MIDCमधल्या स्मॉल स्केल्स किंवा मीडियम स्केल, त्या सगळ्या बंद झाल्या आहेत आणि त्याच्यामुळे मुलं जे आहेत हे बेरोजगार झाले आहेत. आणि इथले जे मुलं आहेत बेरोजगार, ते एकतर वाम मार्गाने गेले आहेत किंवा मग त्यांचं मायग्रेशन जे आहे पुण्या, मुंबई किंवा महानगरांकडे होते आहे.
ही खूप दुःखाची बातमी आहे. इंडस्ट्रियल एरिया जो आहे त्याचं म्हणजे बंद पडण्याचं कारण पॉलिटिकल हे आहे बॅकग्राऊंड, म्हणजे जे पॉलिटिक्समध्ये लोक आहेत ते त्यांच्या स्वार्थासाठी इथले काही इंडस्ट्री चालवत आहेत. काय आता ते मतदारांना सुजाण मतदार आहेत माझे, त्यांना लक्षातच येईल, त्यांचे नावं मी काही सांगणार नाही. त्यामुळं जर त्यांनी लक्ष घातलं आणि की आपल्या लातूरचे सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार द्यायचा आहे, मायग्रेशन यांचं थांबवायचं आहे, तर ते नक्कीच थांबवू शकले असते, पण ते तसं करणार नाही. याचं दुःख वाटतं मला.
बरं, इथले जे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांची कर्जमाफी असो किंवा मग कंत्राटी भरती असो, राज्य शासनाने चालवली आहे. आरोग्य विभाग, जिल्हा परिषद, पोलीस भरती किंवा मग अग्निवीर यासारख्या योजना कंत्राटी पद्धतीच्या आहेत. नियमित त्या भरत्यांचं नियमित स्वरूपामध्ये रूपांतर करावं या दृष्टिकोनातून तुम्ही मतदारांना काय सांगितलं आहे?
मला असं वाटतं जे आत्ता आपण पत्रकार साहेब आपण जो प्रश्न विचारला तो देश पातळीवरचा प्रश्न आहे. काय कंत्राटी भरती, अग्निवीर हे देश पातळीवरचे प्रश्न आहेत. जर स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन लोकसभेत पाठवलं, उमेदवार जर लोकसभेत पाठवला तर हा प्रश्न नक्कीच सुटू शकतो, पण विश्वासात घेणारच नाही ते लोक. काय ह्याच्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत. अजेंडा आहे तो माझा.
बरं, इथले जे सिटिंग MPs आहेत, असं म्हटलं जातं की त्यांनी फारसं काही काम केलं नाही विकासात्मक आणि ते लोकांच्या फारशा काही संपर्कात राहिले नाहीत, असं त्यांच्यावर आरोप होत आहे. तुम्ही याच्याकडे कसं बघता आणि एक जनप्रतिनिधीची उमेदवारी म्हणून तुमची ह्या प्रश्नाकडे तुमचं काय मत आहे?
नक्कीच मला हा प्रश्न घ्यायचा होता. आपण प्रश्न विचारला तो योग्य, प्रथम धन्यवाद देतो. घराणेशाही, लोकशाही आणि राजेशाही. काय लोकशाहीमध्ये म्हणजे लोकशाहीचा जो पायंडा आहे तो ह्यांनी ह्या घराणेशाहीवाल्यांनी पायदळीत उडवलेला आहे आणि सध्या हुकुमशाही चालू आहे असं देशामध्ये वाटतं मला. का तर व्यक्ती स्वातंत्र्य नाही, कुठलं काही बोलायला गेलं, कुठलं काय म्हणायला गेलं, लगेच कुठल्या तरी यंत्रणा त्यांच्यावर येणार. मला सांगायचं आवर्जून असं आहे की आज एक मशीन तयार झालेली आहे, इकडून भ्रष्ट माणूस आला आणि त्या मशीनमधून गेला की तिकडं लगेच तो पांढरा शुभ्र होतोय. काय आणि मला काय म्हणायचं आहे, मतदार आपले मतदार बंधू भगिनी हे चांगलंच त्यांना समजतं.
बरं, तुमचा असा आरोप आहे का की जे प्रस्थापित पक्ष आहेत किंवा मग जे सत्ताधारी पक्ष आहेत, जे भ्रष्ट लोक आहेत, मग ते कोणी अजित पवार असोत किंवा मग अशोक चव्हाण असोत किंवा मग जे जे पक्ष आहेत, जे जे नेते आहेत, जे प्रस्थापित सत्तेकडे गेले आहेत, त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप तिकडे गेल्यानंतर क्लीन झालेत, म्हणजे तुमचा याच्यावरती आरोप काय आहे नेमका?
नक्कीच मी नाव कुणाचं घेऊ शकणार नाही, का तर सगळ्या जनतेला माहिती आहे, मतदारांना माहिती आहे. काय जे आपण म्हटला तेच माझं मत आहे.
बरं, आता तुम्ही इथला जो MPSCसाठी किंवा UPSCसाठी स्थानिक लातूरकरांसाठी जे फ्री मोफत सेवा केंद्र उभे करणार आहात, तुम्ही जे दिलं आहे त्याकडे तुम्ही कसं बघता?
ओके. मला आवर्जून असं सांगावंसं वाटतं, नांदेडसारखा जिल्हा आज MPSCमध्ये त्यांचे काही विद्यार्थी खूप जास्त प्रमाणामध्ये सक्सेस होत आहेत, यशस्वी होत आहेत. आणि लातूरसारखा जिल्हा जो शैक्षणिक पॅटर्नला पूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये गाजलेला आहे, थोडंसं इथलं प्रमाण कमी होतं आहे. त्याचं कारण कुठंतरी आम्हाला वाटतं की लातूरचे राजकीय नेते अभ्यासपूर्ण वातावरण किंवा काही वेगळ्या वेगळ्या ज्या सुविधा आहेत त्याच्यामध्ये कमी पडत आहेत असं मला वाटतं.
बरं, इथे उद्यानं जे आहेत ते फारशी काही विकसित झाली नाहीत. सिनियर सिटीजन असो किंवा मग लहान मुलांसाठी उद्यानं जे विकसित व्हायला पाहिजे होती ती काही झाली नाही. दुसरी गोष्ट, इथला जो प्रश्न आहे कायदा आणि सुव्यवस्था, ही असं म्हटलं जातं की नेहमी इथे कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावरती एक प्रश्नचिन्ह असतं, याच्याकडे तुम्ही कसं बघता?
ओके. सांगायचं झालं तर बाल उद्यानं किंवा उद्यानं हे एक मनोरंजनाचे प्रेक्षणीय स्थळे आहेत आणि या राजकीय नेत्यांचं त्याकडे फारसं लक्ष नाही. त्याचं कारण काय, स्थानिक नेते जे आहेत, राजकीय नेते, ते राहतात मुंबईला. आजपर्यंतचा तो थोडासा जर इतिहास काढायला गेला तर मग स्थानिक लोकांचे प्रश्न, बाल उद्यानं, उद्यानं अशा प्रकारचे त्यांना खूप असं काही कळवळा वाटणार नाही, त्यामुळे ते दुर्लक्षित आहेत असं मला वाटतं.
बरं, तुम्हाला जर मतदारांनी संधी दिली तर असे कुठले नेमके मुद्दे आहेत जे तुम्ही लातूरचे मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार?
ओके. हा खूप आमच्या स्वराज्य सेना पक्षामार्फत जो मी उमेदवार आहे आणि जो पक्षाचा अजेंडा आहे आणि मी स्वतः उमेदवार म्हणून वैयक्तिकरित्या मी सांगू शकतो की सुशिक्षित बेरोजगारांच्या तरुणांच्या लोकसभेमध्ये नोकरीबद्दल, सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या नोकरीबद्दल लोकसभेमध्ये मी आवाज उठवणार आहे. खूप प्रयत्न करणार आहे तळमळीनं, का तर मी स्वतः त्या परिस्थितीतून गेलेला आहे. दुसरा मुद्दा असा महत्त्वाचा आहे की गरीब, निराधार महिला व वृद्ध व्यक्तींच्या वेतन व भत्त्यामध्ये वाढ करण्याची सोय व्हावी अशी मी मागणी लोकसभेमध्ये धरेन. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा, लातूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुका, गाव, शहरी, ग्रामीण भागात पाणी प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न करीन. पाणी प्रश्न हा लातूर जिल्ह्यामध्ये खूप मोठा प्रश्न आहे. शेतकऱ्यासाठी जलसिंचनाच्या सोयी करणार आहे. स्वामीनाथन आयोग शेतकऱ्यांसाठी सेपरेट आयोग आहे, तो लागू करण्याची मी लोकसभेमध्ये मांडणी करणार आहे. तसेच सर्व क्षेत्रातील सर्व सरकारी कर्मचाऱ्यासाठी जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी मी खूप प्रयत्न करणार आहे. आणि लातूर अहमदपूर नांदेड रेल्वे लाईनसाठी जो आमची गैरसोय होते लातूर अहमदपूरच्या नागरिकांसाठी नांदेडपर्यंत जाण्यासाठी, ते एक मी रेल्वे लाईनसाठी मागणी करणार आहे.